सुरुवातीलाच बातमी आहे छगन भुजबळ यांच्या संदर्भात. पूर्ण विचार करून भूमिका जाहीर करणार असं छगन भुजबळ यांनी म्हटलंय. ओबीसी बैठकीनंतर छगन भुजबळ यांनी ही घोषणा केली आहे. ओबीसी नेत्यांनी त्यांची मतं मांडलेली आहेत, त्यावर विचार करून निर्णय घेणार असं छगन भुजबळ यांनी म्हटलंय.
वापर करून घेतला जातो की मला माहिती नाही काय, पण मी जे आहे ओबीसी साठी लढणार आहे, त्याच्यासाठी मी आज पस्तीस वर्ष लढतो आहे. याचा अर्थ मी मराठा समाजाचा द्वेष अजिबात करत नाही. त्यांना वेगळं आरक्षण द्यावं म्हणून मी स्वतः प्रयत्न केलेले आहेत. माझ्या मतदारसंघामध्ये माझे जे कारभारी होते किंवा आहे निवडणूक लढवणारे, ते सगळे बहुवांशी नाईन्टी पर्सेंट मराठा समाजाचे आहेत. तरुणपणाचं जे आहे हे व्याख्या ठरवलं पाहिजे ना, किती वर्ष तरुण म्हणायचं, सदुसष्ट अडुसष्ट वर्ष पण तरुण म्हणायचं का नाही म्हणायचं, सांगायचं उभंच राहू नका. आणि म्हणून तर मी सांगत होतो अगोदरच पाच महिन्यापूर्वी की मला अगोदर लोकसभेत पाठवत होते, तयारी झाली माझी सगळी, मला जाऊ द्या आता, मी इथे चाळीस वर्ष आहे, माझा उपयोग होईल. नाही तुम्हाला तुम तुमची गरज राज्यामध्ये जास्त आहे, मग आता ताबडतोब कमी झाली गरज, कशा मग लढायला सांगायचंच नाही ना. तुम्हाला खूप घाई झालेली आहे माझ्या भूमिकेची, पण माझी भूमिका घ्यायला मला अजून वेळ लागेल आणि त्यासाठी मी या सगळ्यांशी चर्चा करतो. मला जे काय सांगायचं ते मी सांगितलं, शब्द कुठचे वापरायचे, काय करायची, भाषा कुठची वापरायची, त्यातून तथ्य काय काढायचं ते तुमचा मुद्दा आहे. तुमची गरज राज्यामध्ये जास्त आहे, मग आता ताबडतोब कमी झाली गरज, कशा मग लढायला सांगायचंच नाही ना. आज जो माझ्या मतदारसंघामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण झालं गावागावात, ते झालं नसतं ना, सगळं शांततेनं चाललं असतं. आणि आता सगळं झाल्यानंतर मला तुम्ही सांगता की ताबडतोब राज्यसभेवर जा, राज्यसभेवर जा याचा अर्थ मी विधानसभेत राजीनामा द्या, कसं का मी राजीनामा देऊ?